आपल्यासोबत आमदार शशिकांत शिंदे आहेत. सर, अफजल खानच्या कबरीनंतर आता नवा मुद्दा सुरू झाला आहे. त्यामधूनच छत्रपती संभाजी महाराजांनी मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी केली आहे की रायगड किल्ल्यावरती जो वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी आहे ती हटवण्यात यावी, कारण की कुठल्याच प्रकारचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या वाघ्या श्वानासंदर्भात येत नाही.
नाही, खरं म्हटलं तर आता या असलेल्या इतिहासाच्या बाबतीमधले जे काही छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे, तर खरोखर पूर्वीचं वाघ्या श्वानाचं तिथं त्या ठिकाणी हे नसेल, इतिहासामध्ये नोंद नसेल तर ती ठेवण्याचा अर्थ नाही. कदाचित अशी भावना पण असेल छत्रपतींची की छत्रपतींच्या समोरच श्वानाचा पुतळा ठेवणं, मग तो छत्रपतींच्या असलेल्या ह्याचा कमी होऊ नये म्हणून त्यांनी भावना व्यक्त केली असेल. मला वाटतं की हल्ली आता हे राज्यामध्ये आता नवीन नवीन असे सगळे विषय निघणार आहे. त्याला खरं म्हणतात राज्यकर्त्यांनी आणि सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी कुठल्या विषयाला किती हे खरं पेरलंय ते आता हळूहळू उगवत येत आहे. माझं म्हणणं असं आहे की जर तसं असेल तर निश्चितपणाने त्यांनी केलेल्या मागणीचा विचार करायला हरकत नाही.
परंतु फार पूर्वीपासून ती समाधी त्या ठिकाणी आहे, ती उभारली कोणी, त्या संदर्भात कुठलाच
असं आहे की पूर्वीपासूनच्या अनेक इतिहासामधल्या अनेक लोकांच्या घडामोडी दाखवलेल्या आहेत, पण प्रत्यक्ष इतिहासाचा अभ्यास केल्यानंतर चुकीचं काय असेल तर जर खरं असेल तर बदलायची गरज नाही, चुकीचं असेल तर बदलायला पाहिजे.
पण एवढ्या वर्षानंतर सर अचानकपणे 2000 साली
आता महाराष्ट्रामध्ये सध्या तसंच चाललेलं आहे. प्रत्येक गोष्टीत औरंगजेबाची कबर निघाली, आता हे निघाले, अनेक निघणार ना. आता हे कसं आहे, राजकारणामध्ये एखाद्या विषयाचं सुरुवात झाली की ते आता वेगवेगळे विषय असे महाराष्ट्रामध्ये आता हे निघतच राहणार.
म्हणजे असं कुठे वाटतंय का पिढी बदलत चालली आहे तसा इतिहासही बदलत चाललेला आहे?
नाही, पिढी बदलण्याचा प्रश्न, आम्ही पिढीला काय दाखवायचा संदेश हा महत्वाचा आहे. हल्ली काय पिढीला बेरोजगारी वगैरे ह्याच्या संदर्भामध्ये चर्चा न करता धार्मिक वादामध्ये कसं अडकवायचं हा प्रकार जेव्हा होतो ते दुर्दैव आहे.
पण आपलं मत काय वैयक्तिक त्या वाघ्या श्वानाची जी समाधी आहे त्या?
नाही, मी परत एकदा सांगतो, मी मगाशी पण सभागृहात बोललो असेल, हा विषय निघाला असेल तर लोकांच्या भावनेचा विषय जर असेल तर त्याच्या बाबतीमध्ये इतिहासाची पाहणी करावी, त्यात जर कुठं नोंद नसेल तर त्याचा निर्णय निश्चितपणाने घ्यावा, अशा प्रकारची सूचना जर केली सरकारने तर हरकत नाही.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत आमदार शशिकांत शिंदे होते. एकंदरीत संपूर्ण आता नवा मुद्दा जो सुरू आहे तोच म्हणजे वाघ्या श्वानाची समाधी जी रायगडावरती ती हटवण्यासंदर्भात आता या ठिकाणी शशिकांत शिंदे असे म्हणालेत की नागरिकांच्या म्हणजे लोकांच्या भावना जाणून मान्य करून त्या ठिकाणी तो संपूर्ण निर्णय जो आहे तो सरकारच्या माध्यमातून घेण्यात यावा. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.